जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. प्रथम बळीराजांना विनम्र अभिवादन करतो. 5000 वर्षाच्या अगोदर एक सद्गुणी, सदाचारी, तत्वनिष्ठ, दानशूर, समविभागी, लोककल्याणकारी राजा होऊन गेला. आमची माय माऊली आजही म्हणते, इडापिडा टळू दे, बळीचे राज्य येऊ दे. बळीराजाच्या काळात मातृसत्ता कुटुंब पद्धती होती. स्त्रियांना अत्यंत मान सन्मान आदराचे स्थान होते. बळीराजांनी यज्ञ संस्कृतीला, पशु हत्येला विरोध केला आणि कृषी संस्कृतीचे समर्थन केले. आमच्या सर्वांची अशी भावना धारणा आहे की आमचा बळीराजा आजच्या दिवशी आम्ही कसे आहोत हे बघण्यासाठी, भेटण्यासाठी येतो. त्यामुळे आपण सर्वजण सकाळी लवकर उठून सुगंधी उटणे लावून आंघोळ करतो, नवीन कपडे परिधान करतो, आपल्या घरी गोडधोड पदार्थ करून खातो. अंधार नाहीसा व्हावा यासाठी आपण दिवे लावतो. बळीराजाने आम्हाला सुखी, समाधानी, आनंदी बघावे, म्हणजे तो वर्षभर आनंदी राहील, अशी आमची भावना आहे, धारणा आहे. कर्नाटक, तमिळनाडू, केरळ राज्यात ओणम, पोंगलसारखे सण आहेत. तिकडची मुले आजच्या दिवशी शेतकऱ्यांच्या वेशात इतरांच्या घरी जातात आणि आपण आनंदी आहात का असे विचारतात. आपण देखील आपल्या भागामध्ये नोकरीसाठी किंवा व्यवसायासाठी बाहेर ठिकाणी गेले असता या दीपावली सणाच्या निमित्तानं आपण गावाकडे येतो आणि गावाकडे आल्यानंतर आपण आपल्या बांधवांना विचारतो, आपण कसे बरे आहात का, आनंदी आहात का, खुशाल आहात का? तर अशा आमच्या या महान लोककल्याणकारी बळीराजांना कपटी वामनाने कपट कारस्थान करून मारले. त्याने बळीराजांना 3 पावले जमीन मागितली. एक पाऊल जमिनीवर ठेवला, दुसरे पाऊल आकाशात ठेवले आणि परत तो म्हणतो बळीराजांना, तिसरे पाऊल कुठे ठेवू? तर त्यावेळेस बळीराजा वामनाला असं म्हणतो की ठेव माझ्या डोक्यावर. आणि अशा पद्धतीनं बळीराजांना वामनाने पाताळात गाडलं, अशी आख्यायिका आहे. यावर आमचे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले म्हणतात, जर वामनाने एक पाऊल जमिनीवर ठेवलं असेल, दुसरे पाऊल आकाशात ठेवले असेल, तर त्याची गांड फाटली नसेल का? म्हणजे हा साधा सर्वसामान्य माणसाला पडणारा प्रश्न आहे. आपल्या बळीराजांचे ज्योतिबा, खंडोबा, म्हसोबा हे बळीराजांचे क्षेत्ररक्षक होते. त्यामुळे आपण कोणत्याही शुभप्रसंगी चांगल्या कामाची सुरुवात करताना आपण या क्षेत्ररक्षकांना अभिवादन करतो आणि चांगल्या कामाची सुरुवात करतो. आज आपण सर्वजण शेतकऱ्यांना बळीराजा म्हणतो.
यावर्षी अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांची पिके वाहून गेली, जनावरे वाहून गेली. शासनाने ओला दुष्काळ असूनही ज्या पद्धतीने मदत करायला पाहिजे तशी मदत केली नाही. आज खरोखरच बळीराजा हा शेतकऱ्यांना आपल्या सर्वांना भेटण्यासाठी आला असता तर त्यांनी या शासनकर्त्यांना, या राज्यकर्त्यांना काठीने मारले असते, झोडपले असते. आजच्या काळात माझ्या मायमाऊलीच्या भावनेतील, धारणेतील बळीराजांसारखा राज्यकर्ता, शासनकर्ता निर्माण होईल का, हा मला पडलेला एक प्रश्न आहे.